बालाजी विद्यालय इचलकरंजी येथे मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कार्यशाळा संपन्न. सध्याच्या काळात तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात अडकत चालली आहे. या पार्श्वभूमीवर शासन व विविध स्वयंसेवी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने मिशन झिरो ड्रग्ज या व्यापक जनजागृती अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाचा पहिला टप्पा म्हणून बालाजी विद्यालय इचलकरंजी येथे विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांना व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. तसेच त्यांना आरोग्यदायी आणि सकारात्मक जीवनशैलीकडे वळवण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण होते. त्यांनी पालक, शिक्षक, युवक संघटना आणि नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे. मिशन झिरो ड्रग्ज उपक्रमामुळे तरुणाई नशेपासून दूर राहून जबाबदार व सशक्त नागरिक बनतील, असा विश्वास ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशालीताई नायकवडे मॅडम यांनी व्यक्त केला. यावेळी वेतन विभागाचे पाठक साहेब, मुख्याध्यापिका मंजुषा रावळ मॅडम, उपमुख्याध्यापक नारायणकर सर, गजानन शिरगावे, सूरज केसेकर, निर्मला शिरगावे, रमेश नायकवडे सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर शिंदे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ND. Chougule sir यांनी केले. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.